प्रभाग क्रमांक 15 मधील नागरिकांच्या सोयीसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या रस्त्याच्या कामाचा शुभारंभ माजी नगरसेविका वैष्णवीताई अंबादास करगुळे यांच्या अथक प्रयत्नातून करण्यात आला. आधार हॉस्पिटल ते श्रीराम पाटील यांच्या घरापर्यंत पेवर ब्लॉक घालण्याचे हे काम असून अनेक दिवसांपासून या मार्गाच्या विकासाची मागणी करण्यात येत होती. शुभारंभ कार्यक्रमाला पापा जाधव, सनी पाटील, प्रशांत करगुळे, नरसिंग तुर्बेकर, भगवान करगुळे, अजय अवलूर, देवा अवलूर, श्रावण पालेम, ओंकार पल्ले यांच्यासह परिसरातील सर्व महिला भगिनी उपस्थित होत्या. या भागातील महिला व नागरिकांनी रस्त्याची अडचण लवकर दूर करून दिल्याबद्दल आणि नित्यनेमाने विकास कामांसाठी पाठपुरावा केल्याबद्दल माजी नगरसेविका वैष्णवीताई अंबादास करगुळे यांचे मनापासून आभार व्यक्त करण्यात आले. नागरिकांना सुरक्षित, स्वच्छ आणि सोयीस्कर मार्ग उपलब्ध करून देण्यासाठी पुढील काळातही अशीच विकास कामे राहतील असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
त्यांचं सक्सेसफुल होणार आहे का आणि त्यांचे आम्ही खूप ऋणी आहोत, आभारी आहोत.
आमचा पाठिंबा त्यांनाच आहे म्हणून सांगा.
तुम्ही आमच्या चाळीला एकदम चमकवल्याबद्दल खूप छान बाकडे वगैरे सगळे आम्हाला सगळं दिलं व्यवस्थित, त्याच्याबद्दल सगळ्यांचे आभार मानते मी. असंच पुढे कामं चालू राहू द्या आमची.